नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकतात मी एकीकडे कणिक तिमून ठेवलेली आहे आणि दुसरीकडे मी घेवडच्या शेंगाची भाजी केलेली आहे सुकी डब्यासाठी. तर मी इकडे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि आता चपाती करायला घालणार आहे. आणि तुम्ही दुसरीकडे ते म्हणत असाल कळशीमध्ये गॅसवरती काय ठेवलं आहे, तर मला आंघोळ करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, कारण की आज जरा उठायला उशीर झाला होता ना, आंघोळ न करता स्वयंपाक करायला घातलेला आहे. तुम्ही माझी चपाती बघू शकतात किती मऊ आणि लुसलुसीत झालेली आहे. शेवटची चपाती आहे. तर फायनली आपल्या सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता चपात्या एकच नंबर झालेल्या आहेत माझ्या. आणि इथे माझ्या नवरोबाचा आदेश होता की विद्या डब्बा पटकन पॅक कर, ऑफिसला जायला उशीर होतो. त्यांचा डब्बा पॅक करून दिला आहे. ते एक वादळ पाठवलं, पण दुसऱ्या वादळाला उठून डायरेक्ट मी दुकानला घेऊन गेलेले आहे. दुकानातून मला सामान आणायचं होतं. बाहेर एवढा चिखल आणि पाऊस चालू होता ना. भैया इथे बघू शकता तुम्ही चहा पित होते आणि ते मला म्हणत होते भाभी या की चहा प्यायला. त्यांना म्हटलं चहा नको, मला सामान द्या पटकन, उशीर होतंय. सामान तर घेतलं आणि मला एकीकडे पाणी घ्यायचं होतं, तरी कॉईन काय पाचा आतमध्ये जात नव्हतं. एका भैयानी हेल्प केली आणि फायनली पाणी नळातून येत होतं. पाणी घेऊन मी घरी आले आणि ह्याला रोज घास भरवावाच लागतो, म्हणून मी त्याला इथे ओरडत होते की हाताने खायला कधी शिकणार आहेस म्हणून. आणि त्याला घास भरवला आणि इकडे त्याच्या डब्याची तयारी करत होते. मग फायनली त्याचा डब्बा बॉटल पाण्याची भरून घेतली आणि त्याला स्कूलमध्ये पाठवण्यासाठी तो तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. चला तर मग इथेच एंड करते. बाय.